ओके, तर मित्रांनो आपण जे आपल्या कॅम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आता आल्याच्यानंतर आपण जे आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे, म्हणजे का आपण आजच्या व्हिडिओमध्ये एडिटिंग करणार आहे की म्हणजे आपण फोटो जो असतो आपला तो शेपमध्ये म्हणजे शेपच्या आतमध्ये कसा घालायचा किंवा त्याला व्यवस्थित कशा प्रकारे शेप देता येतो आपल्याला, किंवा आपण जे चौकोन असो किंवा गोल असो त्याच्यामध्ये आत फोटो कसा घालायचा, आपण साईडची बॉर्डर कशी कट करायची ती आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एकदम जबरदस्त व्हिडिओ होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, आपल्या मोबाईल नाही, आता आपण ते कम्प्युटर यूज करतोय तर आपली डेस्कटॉप साईज जी आहे ते ओपन करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुमचा photoshop आहे ते photoshop इथून ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन करून घेतल्याच्यानंतर इथे कोपऱ्यामध्ये फाईल दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून न्यू प्रोजेक्टवरती जायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टवरती गेल्याच्यानंतर इथून जी तुमची साईज आहे तिथून एक फिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही 10 टाकून घेतलं तर खाली पण जे आहे इथून 10 टाकून घ्यायचं आहे, बघू शकता. तर मी इथून 10 टाकून घेतलेला आहे आणि इथं क्रिएटवरती खाली क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा जो काही साईज असते ती ठोकळ्या पद्धतीनं आपला जो आहे बॉक्स त्या पद्धतीने तुमचा तयार होऊन जाईल. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मी जर ह्याच्यामध्ये हा जर फोटो घेतला तर हा किंवा मी हा ह्याच्यामध्ये एक फोटो घेतो तर बघू शकता हा जो फोटो आहे तर थोडासा लोडिंग होत आहे मित्रांनो. आपण जे आहे तो वेट करून घेतो म्हणून लाईक करून घ्या. तर हा फोटो जर मी घेतला तो ओकेवरती क्लिक करून घ्यायचा आहे आणि हा जो फोटो आहे हा मला गोल शेपमध्ये ॲड करायचा आहे. आता गोल शेप मला घेण्यासाठी इथं खाली तुम्हाला एक बाण दिसत आहे, इथे त्रिकोण दिसत आहे, त्रिकोणावरती क्लिक करायचं आहे. हे जर ह्याच्यामध्ये तुम्हाला शेप ठराविक जे दिसत आहे बघू शकता, मी ज्यामध्ये गोल शेप घेतला 2 नंबरचा तर मी इथून अशा प्रकारे जो आहे तो इथून अशा प्रकारे गोल जर शेप केला तो ओकेवरती क्लिक करून थोडंसं सोडला तर तुम्हाला गोल शेप जर होऊन जाईल. त्यानंतर ते वरती परत आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. आता ह्या गोल शेपमध्ये आपल्याला हा जो पाठीमागचा फोटो आहे हा इथं सेट करून द्यायचा आहे. तर मी थोडंसं अशा प्रकारे थोडंसं मोठं करून घेतो आणि हा जो गोल शेप आहे हा इथून सेंटरला सेट करून देतो. आता सेंटरला परत सेट करून घेतल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आता बघू शकता इथं ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर हा जो फोटो आहे हा तुम्हाला ह्या शेपच्या वरती आणि त्याचा फक्त मला कर्सर कुठं फिरतो मित्रांनो यावर लक्ष द्या, मी तुम्हाला समजून जाईल. लेअरवरती आलेला आणि आपण ही जी शेप आहे इथं वरती घेतलेला आहे. आता तुम्हाला ह्या सर्कल आहे ते लॉक करून घ्यायचं आहे, लॉकचा आयकन आहे कुलपाचं, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्यानं हा फोटो थोडासा अशा मोठा करून घ्यायचा आहे. आपला सर्कल जेवढा आहे म्हणजे आपला फोटो जेवढा आहे तेवढा अशा प्रकारे त्याच्या वरती आणून ठेवायचा आहे. अशा वेळी वरती आणून ठेवल्याच्या नंतर परत जो आपल्या इथं खाली मित्रांनो तुम्हाला दिसतं आपला फोटो लेअरमध्ये, तर त्यावरती यायचं इथं राईट क्लिक करून द्यायचं आहे. अशा वेळी राईट क्लिक करून दिल्यानंतर क्रिएट क्लिपिंग मास्क हा जो ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचा आहे. मी तुमचा जो काय फोटो असेल तो अशा प्रकारे शेपमध्ये बसून जाईल. ते व्यवस्थित शेपमध्ये बसलेला थोडंसं तुम्हाला कमी जास्त मोठं जास्त काय करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे शेपमध्ये करू शकता. जसं आपण अलर्ट मोशनमध्ये करत होतो त्या बाजूने तुम्हाला अशा प्रकारे जो आहे इथं करून घ्यायचं. इथं आपण मास्कवरती करत होतो मित्रांनो, इथं क्लिपिंगवरती करायचं आहे, क्रिएट क्लिपिंग मास्कवरती. अशा प्रकारे तुमचा जो आहे तो फोटो शेपमध्ये बसून जाईल. तर एकदम खतरनाक जबरदस्त व्हिडिओ आता आपला झालेलाच आहे. जर ज्यामध्ये तुम्हाला हा शेप नको असेल तर तुम्हाला जर दुसरा शेप पाहिजे असेल तर मित्रांनो बघू शकता जर मी चौकोनामध्ये हा जो फोटो टाकला आपला तर तुम्हाला काहीसं जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाणार आहे.
तर मी इथून हा जो शेप आहे हा इथं खाली ढकलतो, हे परत तुम्हाला काढून घ्यायचं बघू शकता. तर हा जो शेप इथे डिलीट मारला म्हणजे तुम्हाला काहीसं जे आहे ते अशा प्रकारे दिसणार आहे परत. आणि मित्रांनो जे आहे परत ह्याच्यामध्ये हा जो फोटो आहे हा पण परत इथं क्रिएट क्लिपिंग मास्कवरती क्लिक करून द्यायचं, म्हणजे तुमचा परत फोटो जो आहे हा इथून आपला सी सर म्हणजे आपला जो चौरस आहे चौकोन आहे त्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित बसून जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या चॅनलवरती जे आहे आतापासून कॅम्प्युटरवरती एडिटिंग शिकले एकदम photoshop साधं साधं टिप्स आहे ते आपण शिकणार आहे आणि त्यावरती पुढचं आपण बेसिक जे आहे ते एडिटिंग चालू करणार आहे. आता आपण थोडंसं बेसिक शिकवले मित्रांनो आणि पुढे जे आपण टॉप लेवलचं एडिटिंग जे आहे ते शिकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.